वास्तुशास्त्रात आपलं घर कसं असावं, घरातील वस्तू कशा ठेवाव्या या सगळ्याबद्दल सविस्तर वर्णन करण्यात आलं आहे. त्याचं जर आपण पालन केलं तर आपल्या घरी सुख, शांती आणि आनंद नांदेल. काही लोक त्याच्यावर विश्वास ठेवतात तर काही लोक विश्वास ठेवत नाहीत, परंतु ज्या लोकांनी याचा अनुभव घेतला आहे त्यांना याचं महत्त्व माहीत आहे. घरात काहीही गोष्टी करताना आपण नेहमी म्हणतो की काही गोष्टी करण्याचे काही नियम असतात, पण ते का असतात आणि का पाळले जातात या मागचं कारण मात्र आपल्याला ठाऊक नसतं. आज आपण अशाच एका गोष्टीबद्दल माहिती करून घेणार आहोत आणि ती गोष्ट म्हणजे घरातला दिवा, जो देवाजवळ आपण लावत असतो. चला याबद्दल सविस्तर जाणून घेऊ, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, घराच्या देवघराबद्दल बरेच नियम आहेत. घरातलं देवघर स्थापन कोणत्या दिशेला करावं, त्याची स्थापना कशी करावी, देवाच्या मूर्ती कशा असाव्यात, कुठे ठेवाव्यात या सगळ्याबद्दल वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार व्यक्ती आपल्या घरात देवघर सजवतात आणि त्यांची पूजाही करतात. त्यावेळी लोक देवघरामध्ये दिवा सुद्धा लावतात. परंतु तुम्हाला माहिती आहे का की दिवा लावण्याचे सुद्धा काही नियम आहेत जे माहीत असणं आवश्यक आहे. मान्यतेनुसार जर देवघरात तुपाचा दिवा लावला जात असेल तर तो देवतेच्या उजव्या बाजूला ठेवावा. त्याचबरोबर telacha diva भगवंताच्या डाव्या हाताला ठेवणं शुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार जर घरातील देवघरात शिवलिंग ठेवले जात असेल तर भगवान शिव आणि त्यांच्या कुटुंबियांच्या मूर्तीही ठेवाव्यात, परंतु देवघरामध्ये आपल्या पूर्वजांचे फोटो लावू नयेत. तसंच देवघर हे बेडरूममध्ये सुद्धा असू नये. जर देवघरात शंख ठेवला असेल तर तो कधीही जमिनीवर ठेवू नये, त्याला खाली आसन असावं, कारण शंख आहे तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. तसंच पाण्याचा कलश नेहमी एखाद्या तबकडीमध्ये ठेवण्याचा सल्ला दिला जातो, अर्थात एखादी डिश त्याच्या खाली ठेवावी, तो सुद्धा जमिनीवर ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार कलश जमिनीवर ठेवल्यास घरात वास्तुदोष निर्माण होतो. तसंच देवघरातल्या देवांच्या मूर्ती या फार मोठ्याही नसाव्यात आणि फार छोट्याही नसाव्यात, साधारणतः आपल्या हाताच्या बोटाच्या अंगठ्या एवढ्या त्या असाव्यात. तसंच देवघरामध्ये देवतांच्या मूर्तींची आणि फोटोंची गर्दी करू नये, कारण प्रत्येक देवतेचा वेगवेगळा कुळाचार, कुळधर्म, उपासना असते आणि ती आपल्याकडनं होत असेल तरच त्या देवतेची मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये ठेवावा. तसंच देवघर नित्य स्वच्छ करावं आणि देवांची पूजा सुद्धा रोज करावी, ती ठराविक वेळेलाच करावी, त्याचा सुद्धा उत्तम फायदा होतो. तसंच कुठल्याही प्रकारचा वास्तुदोष आपल्या घरात निर्माण होऊ नये यासाठी देवतांचे फोटो जे तुम्हाला देवघर सोडून इतरत्र लावायचे असतील त्याचे सुद्धा काही नियम आहेत आणि त्याविषयीचे व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता.
Lokmatbhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.